टाकणारा बीच आहे तो म्हणजे श्रीवर्धन बीच आणि या बीचवर आज ही कबड्डी स्पर्धा खेळवली जाते.
पहा ना, किती निसर्गरम्य असं वातावरण. एकीकडे डोंगराच्या रांगा तर एकीकडे समुद्राच्या लाटा, असं हे सुंदर वातावरण. दुसरीकडे नारली पोपलीच्या बागा. हे वातावरण महाराष्ट्रात नव्हे नव्हे तर भारतामध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही असं या रायगड जिल्ह्यात पाहायला मिळतंय. या मातीला, या श्रीवर्धनच्या मातीला गंध आला चंदनाचा आणि आसमंत फुलून गेला आमच्या कबड्डी प्रेक्षकांचा. धन्यवाद.
सर, तुम्ही अनेक वर्ष श्रीवर्धनमध्ये आलात, बोर्लीमध्ये आलात, त्या ठिकाणी खरोखरच उत्साही प्रेक्षक वर्ग जर कधी पाहिला असेल तर ते श्रीवर्धनचा आहे. श्रीवर्धनचे कबड्डी रसिक अनेक वर्ष वाट पाहत होते की एक वेगळा फॉर्मॅट आम्हाला परत पाहायला मिळेल का, तर मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी बीच कबड्डी स्पर्धा आता सुरू झाली. या बीच कबड्डी स्पर्धेचा आपण आनंद घेत आहे. त्यामुळे नक्कीच आज मॅटवर होणारी कबड्डी स्पर्धा आता श्रीवर्धनमध्ये बीचवर खेळवली जाईल आणि अनेक असे पुरस्कार ते नक्कीच लाभतील. Do or die, करो या मरो, महत्वपूर्ण चढाई या सामन्याची. या सामन्याचं चित्र पालटते का ते पाहायचं आहे. प्रयत्न करतोय, जोशपूर्ण चढाई, लाथाडी गडी बाद करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु या ठिकाणी आणि
बाकीच्यांनी जाऊ नका, काही धावू नका. अरे हा मर्दाचा खेळ आहे, काही झालेलं नाही, तो लगेच तयार होईल बघा 2 मिनिटात. चला, बाकीच्यांनी गडबड करू नका, जाऊ नका तिथे. चल मित्रा उठ. बाकीच्यांनी गर्दी करू नका. हो कोच बाजूला तुम्ही हे सोडा. म्हसाळा संघाचे बाकीचे व्यवस्थापक आहेत, बॅगवाला व्यवस्थापक, आपण साईडला या, गर्दी करू नका तिथे. मेडिकल टाइम घ्या आणि खेळाडूला बाजूला घ्या. मेडिकल टाइम
खरं सांगतोय की हा का मर्दानी खेळ आहे. या मर्दानी खेळाला वेगवेगळे पैलू आहे आणि या पैलूंमधून आपले खेळाडू खरोखरच या खेळाडूसाठी टाळ्या वाजवा.
खेळाडू चेंज करा.
सुंदर टॅकल सिद्धांत वाणी, एक जबरदस्त टॅकल या ठिकाणी साकारताना 11-12 असा गुणफलक आहे. पाटील सर, खरोखरच या ठिकाणी आपला कानमंत्र नक्कीच आपल्या संघाला पोषक ठरेल असं मला वाटतं आणि आपले स्पॉन्सर सुद्धा मैदानामध्ये उभे आहेत, त्यामुळे नक्कीच आपला संघ विजयी व्हावा प्रत्येकाला वाटतोय, त्यासाठी नक्कीच प्रयत्न करावा लागणार आहे. आणि या ठिकाणी सामन्यामध्ये थोडासा उलटफेर होताना पाहायला मिळतोय का ते पाहायचं आहे, कारण एक गुणाची नाममात्र आघाडी आहे ती म्हणजे म्हसळा संघाकडे, म्हसळा महाशक्ती या संघाकडे आहे. त्यामुळे प्रयत्न करावा लागेल.
जो ज्या खेळाडू गेला, लिंबू पाणी असेल तर द्या, लिंबू पाणी शक्य असेल तर त्या.
प्रयत्न स्पर्धेच्या निमित्तानं नक्कीच त्याच्यावर उपचार केले जातील.
हॅलो,
जबरदस्त लढत मैदानामध्ये, खरोखर आयोजकांना सुद्धा विचार करणारी ही लढत आहे, कारण ही लीग स्पर्धा आहे.
आपले आपले कर्मचारी वर्किंग फुक्की मारून घे पटकन.
उद्या रेवदंड मांडवाला. हो.
हॅलो
उत्कर्ष मैदानामध्ये पाहायला मिळतोय, जो म्हसळा महाशक्ती या संघात चढायसाठी जातोय तो म्हणजेच कमलेश रटाटे. त्याच्यासमोर 5चा डिफेन्स आहे आणि तोही एक हलकी अशी चढाई करत माघारी परततोय. त्यामुळे नक्कीच रमेश सेकंड रेड घेऊन आलाय. त्यामुळे नक्कीच आता थोडंसं कॅल्क्युलेशनवर गेम आहे. हा जरी शक्तीचा गेम असला तरी मॅडम हा युक्तीचा खेळ आहे आणि यासाठीच आपला हा कबड्डीचा आपण या ठिकाणी जो काही अट्टहास पूर्ण केलाय, श्रीवर्धन शहरातच कबड्डी स्पर्धा व्हावी असा आग्रह मॅडमनी धरला आणि आज ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी एक उत्साहपूर्ण वातावरणामध्ये साकारताना आपण पाहायला मिळतोय.
हॅलो,
त्यामुळे महत्वाची चढाई, do or die, करो या मरो. त्यामुळे नक्कीच काय घडतंय, डिफेन्स मजबूत आहे तो म्हणजेच या ठिकाणी म्हसळा या संघाचा रमेश आणि त्याचे सहकारी मैदानामध्ये आपला खेळ साकारताना पाहायला मिळतात. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न आणि या ठिकाणी काय घडतंय
हो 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 हो, पाहूया, अतिशय सुंदर धडपड चालू आहे, जोरदार लढत.
आणि या ठिकाणी खरोखर चांगला प्रयत्न, एक चांगली लढत या ठिकाणी पाहायला मिळते. अभि शिपूरकर सारख्या महत्वाचा खेळाडू ज्यानं बाद केलाय, त्यामुळे नक्कीच मोठी जबाबदारी आता या ठिकाणी पाहायला मिळेल. एक खरोखर सांगतोय की आता ही सुपर डुपर रेड होते का ते पाहायचं आहे. ही
त्या ठिकाणी त्रुटीत काळाचा अवलंबन करतोय आपण. त्रुटीत काळ घेतला जातोय. खेळाडू जायबंदी झालेला आहे, थोडीशी दुखापत झाली. स्प्रे द्या त्यांना, आपण स्प्रे द्या घ्या. धन्यवाद वर्किंग पार्टी. फकी पण मारून घ्या, फकी असेल तर पटकन मारून घ्या. सुंदर सुंदर, धन्यवाद तुम्हाला दोघांना पण, सर्व वर्किंग पार्टीला.
एक मोठा पेच निर्माण झालाय मैदानामध्ये.
माळी सर, हृदयाचे ठोके वाढवणारा हा सामना, हृदयाचे ठोके वाढवणारा, हृदयविकाराचा ज्याला आजार असेल त्याने हा सामना पाहू नका, कारण खरोखर क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा.
गुणांनी फरक नक्कीच धगधग धगधग.
थर्ड रेड, तिसरी चढाई. हो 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 हो, आणि आता मात्र पाहूया.
एक नंबर या ठिकाणी तो म्हणजेच सिद्धांत माने यांनी पूर्णपणे 100% योगदान दिलं आपल्या संघासाठी. टाळ्या झाल्या पाहिजेत.
समजेसकर तिकडे लाईनमॅन कोण आहे? समजेसकर लाईनमॅन लक्ष ठेवा. लाईनमॅन कोण आहेत? बोरकर. लाईनमॅन लक्ष ठेवा. बाबा मागे घ्या, राखीव खेळाडूंना मागे घ्या आणि लक्ष ठेवा.
जर्सी नंबर 12 जयदास मैदानामध्ये पाहायला मिळते. त्याच्यावर मोठी जबाबदारी आहे आपल्या संघाला विजयी
तिकडे मारुती म्हात्रे, लाईनमॅन कोण आहे?
पदावर नेण्यासाठी. शेवटची 2 मिनिटं घोषित केली आहेत सामना अधिकारी यांनी. त्यामुळे नक्कीच काय घडतंय काय बिघडतंय, एक चूक या स्पर्धेतून या सागरी सुरक्षेतून आपल्याला बाहेर काढू शकते. 20 टाइम ऑफ मिळवलाय.
लाईनमॅन लक्ष ठेवा, लाईनमॅन मागे घ्या, प्रेक्षकांना मागे घ्या. पाठीमागच्या रेषेच्या पाठीमागे घ्या, सगळ्यांना, सगळ्यांना मागे घ्या.
तिकडे चंद्रकांत बोरकर आणि इकडे विश्वनाथ म्हात्रे, मारुती म्हात्रे. आपण लाईनमॅन तिकडे लक्ष द्या, बाकीच्या प्रेक्षकांना मागे घ्या. सामना अतिशय रोचक रोमांचक अशा स्थितीमध्ये आहे. अटीतटीने खेळला जातोय, शेवटच्या क्षणापर्यंत रंगलेला हा सामना. यामध्ये कोण जिंकेल कोण हरेल सांगणं थोडंसं कठीण आहे. पाहूया. दोन्ही अधिकारी आहेत, श्रीवर्धनचे पाटील साहेब तर इकडे म्हसाळ्याचे API साहेब, हे सुद्धा यांचा सुद्धा श्वास रोखला गेला आहे. सामनाधिकारी तज्ज्ञ आहेत, सुज्ञ आहेत आणि खेळामध्ये दोन्ही पंच जे आहेत, पंचांचा निर्णय अंतिम आहे. मित्रांनो, भांडत बसू नका. चला, पंचांचा निर्णय झालेला आहे, पंचांचा निर्णय अंतिम आहे, कोणीही बोलू नका. 12-14 पाहूया.
रमेश याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. पूर्ण म्हणजे या सामन्यावर सुरुवातीपासून पकड मिळवले, शेवटपर्यंत अजून म्हणजे श्रीवर्धनला लीड मध्ये आणून काही दिलेलं नाहीये. इतकं चांगलं खेळ या ठिकाणी साकारले ते म्हणजे म्हसाळ महाशक्ती या संघानं. 12-14 असा गुणफलक आहे. शेवटचा मिनिट का या ठिकाणी घोषित केलाय, त्यामुळे नक्कीच
हो हो हो, सुंदर पकड.
या ठिकाणी सामना आता कुठल्या दिशेने जातोय यावर सगळं काय अवलंबून आहे.
आता मात्र सारे सुरकुले ही मसाळा कडनं बोलते. त्रुटीत का, त्रुटीत का कान मंत्र, प्रशिक्षकांचा काय मंत्र आहे. वा, क्या बात आहे. खरोखरच आमच्या सर्व प्रेक्षकांची मन जिंकली, मन रिझवली. पुढील लढतीसाठी आपण आमंत्रित करणार आहोत तिसरी चढाई.
Do or die, do or die.
Sanjay Mughal, Sanjay Mughal इकडे या जरा. सामना पुढचा. ठीक आहे, चला वाद घालू नका. लगेचच दुसरा सामना सुरू होतोय या ठिकाणी. ताबडतोब दोन्ही संघांनी तयारीत राहायचं आहे.